चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलंय व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलंय. फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात हा प्रश्न उपस्थित झालाय की असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त 100 रुपयात आता सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. आणि आपल्या सर्वांना माहिती असेल की जर सोयाबीनच्या पिकाला दुप्पट फुले लागली तर याचा अर्थ भविष्यात आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट शेंगा सुद्धा लागणार. आणि जर असं घडलं तर यंदाच्या वर्षी आपल्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घेण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपली इच्छा असेल की आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट फुले ही लागली पाहिजेत आणि जर आपण 100 रुपयाचा हा खर्च करण्यासाठी तयार असाल तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. मग हा उपाय कोणता, याचा वापर कशा पद्धतीनं करायचा, जर याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून विनंती करतो, आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. याच्यामुळं काय होईल की आपल्याला येणारा व्हिडिओ सातत्याने मिळेल, परंतु चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. याच्यामुळे सर्वांना या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की जरूर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं.
तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही जबरदस्त अपडेट आहे की फक्त 100 रुपयात आता हा उपाय केल्याने सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार या ठिकाणी दुप्पट फुले. पण असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने फक्त 100 रुपयात सोयाबीनच्या पिकाला 100% लागणार दुप्पट फुले? चला तर मग या असणाऱ्या उपायाबद्दल या ठिकाणी माहिती घेऊयात आणि याचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दल सविस्तर चर्चा करूया. बघा मित्रांनो, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे जवळपास 35 ते 40 दिवसांचं होते, तिथपासून पुढे आपल्या सोयाबीनच्या पिकाला कळ्या लागायला सुरू होतात आणि कळ्यांचं रूपांतरण फार गतीनं या ठिकाणी फुलांमध्ये होत असते. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की ज्या वेळेस आपल्या सोयाबीनच्या पिकाला फुलं लागत असतात त्यावेळेस सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त फुले लागण्यासाठी फॉस्फरस या घटकाची आवश्यकता असते. तुमच्या लक्षात राहील तर फार छान, लक्षात राहत नसेल एक डायरी घ्या, डायरीवर लिहून ठेवा की सोयाबीनच्या पिकाला फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला फॉस्फरस द्यायचं आहे. आता फॉस्फरस द्यायचं म्हणजे नक्की काय करायचं तुम्हाला सांगतो, एवढ्या अवघड भानगडीत पडायची गरज नाही. सोयाबीनला जसं फुलं लागायला सुरू झाली तर तात्काळ आपल्याला काय करायचंय, मार्केटमध्ये जायचंय. 12-61-00 हे या ठिकाणी जे आहे मित्रांनो विद्राव्य खत आणायचं. जर तुमच्या सोयाबीनच्या पिकाला कळ्या आणि फुलं असतील तर 12-61-00, आणि जर तुमच्या सोयाबीनचं पीक हे फुलं आहेत आणि त्यासोबत ते आता ते काही प्रमाणात म्हणजे काही ठिकाणी चट्टे पण धरायला सुरू केले तेव्हा मात्र 05234चा वापर करायचा. दोन्हीपैकी एकाच वापर करायचा आहे. पण सध्याची जी सिच्युएशन आहे तर ती या ठिकाणी फुलं लागायला कुठेतरी सुरू झालीत, काही ठिकाणी फुलं ही 30-40% लागली. अशा परिस्थितीमध्ये मग 12-61-00 घ्यायचे, याचा पुढा 100-120 रुपयाला मिळतो. मग आणल्यानंतर काय करायचे, 15 लिटरच्या पंपामध्ये 100 ग्रॅम 12-61-00 हे विद्राव्य खत मिसळायचे आणि मिसळल्यानंतर मग काय करायचं, याचा स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे. हे कोणत्याही बुरशीनाशकासोबत तुम्ही मिसळून देऊ शकतात, स्प्रे करू शकतात, कोणत्याही कीटकनाशकासोबत मिसळून याचा स्प्रे करू शकतात, कोणत्याही टॉनिकसोबत मिसळून स्प्रे करू शकतात, म्हणजे असं काही बंधन नाही. जर असं आपण केलं तर 48 तासाच्या आसपास तुम्हाला सांगतो त्या पिकाला फॉस्फरस उपलब्ध होते, कारण 12-61-00 मध्ये 61% फॉस्फरस असते आणि हे जे फॉस्फरस असते मग त्या पिकाला काय करते, जास्तीत जास्त कळ्यांचं रूपांतरण हे फुलात करते आणि फुलाला अजिबात गळू देत नाही. म्हणून तुमच्या असणाऱ्या सोयाबीनच्या पिकाला फुलं ही लदबदलेली दिसतात आणि जास्तीत जास्त फुलं याचा साधा अर्थ आहे जास्तीत जास्त शेंगा. म्हणून दुप्पट फुलं लागण्यासाठी 12-61-00 याचा एकरी 1 किलोचा पुडा वापरा आणि आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट फुले लागताना 100% बघा.
आजवर आपण शेती करत होतो ती शास्त्रशुद्ध पद्धतीनं काय करत नव्हतो, पण इथून पुढे या पद्धतीनं मेथडनं जर शेती केली तर तुम्हाला सांगतो कमीत कमी खर्चात तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन हे मिळू शकतं. तर याच्यामुळे मित्रांनो फक्त 100 ते 120 रुपयात मिळणारा 126100चा 1 किलोचा पुडा आणा, 15 लिटरच्या पंपाला 100 ग्रॅम मिसळून तुम्ही या ठिकाणी स्प्रे करा. तुम्ही बघा जवळपास 5 ते 7 दिवसात तुम्हाला परिणाम व रिझल्ट दिसून येईल. तर हा होता मित्रांनो एक साधा छोटा उपाय की ज्याच्यामध्ये फक्त 100 रुपयात आपण 12-61-00 या विद्राव्य खताचा वापर करून आपल्या सोयाबीनच्या पिकाला दुप्पट फुले ही फक्त 5 ते 8 दिवसात लागताना बघू शकता. जर याबद्दल तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही विचारायचं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रयत्न करत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीने एक नवीन व्हिडिओ घेऊन आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.